अव उद्या जाऊ काय मी गावाले? लय दिवस झाले आईबाबाची भेट नाही झाली, आठवण येऊन राहिली मला आता आईबाबाची. जातो उद्या, दोन एक दिवस राहतो, आईबाबाची भेट घेतो आणि येईन मग.
कायले जा लागते धारा गावाले? हा नागपंचमीले डबा घेऊन तर येणारच आहे. नको जाऊ, पाण्या पावसाळ्याचे दिवस आहे, तब्येत पाणी पाहा लागते. हा जिकडे पाय तिकडे सर्दी तापाचं वातावरण चालू आहे आणि ह्या घातीतले ताप लवकर निघत नाही. हा त्याच्यानं जाऊ नको. अजून बिमार बिमार पडले, सर्दी खोकला झाला तर मग लेकराचंही पाच जाय. तू पाहितं तू जावाच आहे जावाच आहे, काही नको जाऊ.
सर्दी ताप चालू आहे म्हणता तर सर्दी ताप काय बाराही महिने चालूच राहते, तर मग काय आईबाबाच्या घरी जाणं सोडून देऊ काय मी? आ आणि तिथं गेल्याबरोबर काय लेकरं काय बिमार पडून राहिले काय? इथं नाही बिमार पडत आणि तिथं काय बिमार पडत?
झाले मनाई नाही करत मी, पण सध्याच नको जाऊ, थांबून जाय. पावसाळ्याचे दिवस आहे. हा आणि पावसाळ्यात काय सर्दी ताप हे ते चालूच राहते जिकडे तिकडे, त्याच्यानं नको जाऊ म्हटलं. आठवण येऊन राहिली तर इथंच बोलाव ना मग. आ मामी मामाजीले इथंच बोलावून घे फोन लावून, तिथं गेल्यापेक्षा.
वा वा मस्त आहे तुम्ही तर. आ म्हणजे आठवण आली तर तुम्ही शा, फक्त मले नका जाऊ देऊ. आ इथंच कामं करत राहू काय मी? सकाळी उठा डब्बा बनवा, आ तुमचेच कामं करू काय? एक दोन दिवसासाठी नाही जाऊ देत मले. आठ दिवसापासून लागली मी तुमच्या मागं, आईच्या घरी जावाचं आहे, आईच्या घरी जावाचं आहे, पण असे नाही म्हणत का कर बरं तयारी, नेऊन देतो तुले आज घरी आहे तर. आ आज घरीच होते ना, मग काहून नाही नेऊन दिलं?
अरे मी सांगून काय राहिलो का सध्याच नको जाऊ. आ मामी आणि मामाजीले बोलावून घे, राहीन दोन तीन दिवस इथंच. आ तू नको जाऊ असा म्हणून राहिलो मी.
कशा आहे हो तुम्ही जाऊ नाही देत? हा बाकीच्या बाया तर महिन्यातून कितीक न काय वेळा जात असन, आणि मी दोन तीन महिने झाले आ गावाले नाही गेले आणि मला जाऊ नाही देत तुम्ही. नको जाऊ नको जाऊ, यायले पाहिन यायले पाहिन, लेकरायलाच पाहत राहा लागते दिवसभर. एनी टाईम घरात घरात घरात, बोर नाही वाटत काय? आ तुम्ही मस्त तुमचं मन झालं तर मित्राले भेटाले जाता, मस्त घुमाले जाता, आ बाजारात जाता, जिकडे पा तिकडे घुमत राहता, तुम्ही बोर नाही होत. माया तर विचार करत जा, दिवस आणि रात्र मी घरातच राहतो, नाही कुठं वावरात जात, नाही कोणाच्या घरी बसाले जात, नाही कुठं घुमाले जात. हा दोघाले पाहू पाहू मॅड झाल्यासारखं वाटून राहिलं मले. हा डोकं घुमलं माय या दोघाले पाहू पाहू. आराम करायला नाही भेटत, काही नाही. सकाळ झाली का घरचे कामं करा, लेकराले पा, संध्याकाळी अजून घरचे कामं करा. हा जोपर्यंत लेकरं झोपत नाही तोपर्यंत जागच राहा. हा आणि त्याच्यात बी कधी एक झोपते तर एक उठते. मला तर दिवसभर आराम करायला भेटतच नाही. आणि आता गावाला जायची इच्छा होऊन राहिली तर तिथे नको जाऊ नको जाऊ.
स्वतःच पाहता, मायाही पाच जाणं थोडंसं. हा मले कसं वाटते काय वाटते स्वतःहून तर कधी म्हणतच नाही, इथं चाल तिथं चाल. आ तुम्ही नाही घेऊन जात कुठं घुमा फिराले.
<laughs> घुमा फिराले कुठं चालता, कुठं चालतं सांग, घेऊन जातो तुले घुमाले.
काय दात काढून राहिले, मजाक नका करत जाऊ तुम्ही, राग येते मले. मी सिरियस बोलून राहिले ना, मग तुम्ही मजाकीवर कायले घेऊन राहिले? हा मजाकीवर नका नेऊ, मले जावाच आहे म्हणजे जावाच आहे. बबन
बोल नाही, काय म्हणता?
काही नाही, दळण करून ठेवलं तर नेऊन ठेवतो म्हटलं चक्कीवर. हा घेऊन जाजो बरं, आता पाऊस उघडलाय तर जाय आणि ठेवून दे.
बरं ठीक आहे, नाही जातो मी थोड्या वेळानं. आई चालतं काय कुठं घुमा फिराले? आ चालत असन तर चाल, धाराची इच्छा आहे, चला म्हणते कुठं जाऊ घुमा फिराले, तर काय म्हणतं मग तू, चालतं काय?
काय बोलतं घुमा फिराले चालत असन तर चला ना, मी तर तयारच आहे. तसे काय म्हणते लय दिवस झाले आपण गेलो नाही कुठं घुमाले. हा काढ ना मग फॅमिली ट्रिप कुठं, हा कुठची काढतं?
काय बोलताय, खरंच तयार आहे तू येवाले? आ खरंच चालायचं आहे काय? तसं सांगा मग मला पक्क पक्क करू मग विचार आपण.
पक्का पक्का म्हणजे पक्काच आहे ना. आ चाला तसं तर चाललं जाऊ फॅमिली ट्रिप मस्त कुठं तरी जवळपास. हा येऊ घुमून फिरून. आई चला ना चिखलदराले जाऊ. चिखलदराले ह्या वेळेस मस्त राहते पाहण्यालायक. हा मस्त जिकडे पाय तिकडे हिरवगार, हा पाण्याचे झरणे हे ते सगळं पाहायला भेटते. चला ना चिखलदराले जाऊ, येऊ घुमून. हो रे पवन, चिखलदराले चालतं काय? लय लोक जाऊन राहिले आपल्या गावातले बी, दोघं तिघं जण जाऊन आले. आ मस्त आहे म्हणते पाहण्यालायक. चालतं काय? मी कधीच नाही गेली चिखलदराले. हा तू नेशीन तर मला पावाले भेटन, नाही तर मग तशी मी कायले जातो आणि धाराई कायले जाईन मग.
बरं ठीक आहे, नाही नाही गेली नाही तू, बरं दाखवून देईन मी तुम्हाला, दाखवून देईन. करू मग तयारी आपण आणि चाललो जाऊ.
अरे एक काम कर ना, आ आता तिघं चौघं जण जाणं परवडत नाही, मस्त घरचे घरचे घेणं. आ आपण आहे आपण चौघं जण, तिकडे धाराचे आई बाबा, आ अजून इकडे बबिता, जवई बुवा, शांताबाई, हा शांताराम भाऊ, आ मस्त आपली घरची फॅमिली घे, जेवढे आहे तेवढे सगळेले फोन लाव अन करतं सगळेले तयार. हो आई, मग तर मस्त मजा येईन, घरचे घरचे लोक राहतं अन तिघा चौघा जणात मजा येईन नाही येत, अन जास्त जण राहिले फॅमिली ट्रिप तर अजून मस्त मजा येते मग. आपण चौघं अन उमाबाई नाही बाई सहा जण आपण झालो, अन बबिताची तर ते चौघं म्हणजे दहा जण ते, अन चंद्रकला अन ते भाऊ म्हणजे दहा बारा जण होता आपण घरचे घरचे, चाललो जाऊ.
हो आई, एका गाडीची भरती आहे मग होते ना, एका गाडीत जाणं होते.
हो हो लावा ना मग. आ ताईले फोन लावा, मी घरी आई बाबाले फोन लावतो अन करतो ताईले तयार, काय म्हणते तर.
आई लाव ना मग बाईले फोन लाव अन बोल बाई संग. बबन म्हणते म्हणा चिखलदराले चाला सगळेले. अ नाही टिकटी गिकटीचं म्हणन कसं काय आहे भाडं गिळं तर पैसे गिसे नको सांगजो. हा बबन जिकडे आहे म्हणा ते सगळं घुमा फिराचं, बबन नेऊन राहिला म्हणा सगळेले अशी म्हणजो तू.
हो रे तेवढं तर मले समजते, पोरी बारी जोडून पैसे नाही घ्या. हा आता आपल्या पैशानं घेऊन चाललो ना, मग पैशाचा विषय कायले काढन मी, काही पैसे गिसे नाही मागत.
बरं सांग मग कधी म्हणते काय म्हणते, त्या हिशोबानं करू मग तयारी आपण ह्या एक दोन दिवसात.
बरं बरं.
धारा तूही लावजो फोन मामी मामाजीले आणि बोलून घे आणि कर त्याले तयार. उद्या म्हणत असन तर उद्या जाऊ, नाही तर मग परवा.
अन पाहतो ना आता आईले फोन लावून काय म्हणते आई तर, आणि तसं सांगतो मग तुम्हाला.
बरं.
हॅलो, हो आई बोल ना. काय चालू आहे बाई, काय करून राहिली? अं, काही नाही आई, लोटली आहे मी, कामं गिमं झाले, लोटली आहे. हा काय काय करते शांताबाई? आहे ना घरीच आहे, बसली आहे तिकडे टी व्ही पाहून राहिले. हा काय चांगलं आहे ना, तब्येत आगी ठीक आहे? हो आई, तब्येत आगी ठीक आहे, तिकडे सगळं ठीक आहे. बाबाची तब्येत, तुही तब्येत, धाराची तब्येत आणि ह्या दोघा जणाची तब्येत. हो हो इकडे सगळं ठीकच आहे ना. मी याच्यासाठी फोन लावला होता, बबन म्हणते चालता काय म्हणते घुमाले. <laughs> घुमाले कुठं नेते बबन? चिखलदरा म्हणून राहिलो बा आम्ही, चिखलदरा नाही पाहिला मी, तर जाऊ म्हटलं, येऊ घुमून फिरून. घरचे घरचे लोक, आम्ही चौघ आहे, तुम्ही आहे आणि धाराचे आई बाबा, तर जाऊ म्हटलं दहा बारा जण, येऊ मस्त घुमून फिरून. आई खरंच काय, खरंच सांग ना, खरंच नेऊन राहिला काही ह्या?
हो ना बाई, इथंच आहो ना मी आईजवळ, खरंच जाऊ. हा सांग मग कधीची तयारी करतं?
अं, पाहतो ना आता काय म्हणते गण्याची आजी, तर बोला लागन ना गण्याच्या आजी संग, सांगतो मग मी तुले तशी. अव बबिता, बब्बनचं म्हणणं आहे का सगळेजण जाऊ म्हणते, घरचे घरचे, आम्ही चौघ जण, तुम्ही चौघ जण, धाराचे आई बाबा, तिकडे चंद्रकलाबाई आणि ते भाऊ, अशा आपण दहा बारा जण जुडतो, तर चाललं जाऊ म्हणते. हा काय आई, मग विचारा लागन गण्याच्या आजीले काय म्हणते हे लोक, हाव म्हणते का नाही म्हणते, आणि तसं सांगन मग मी. तर एक काम कर ना मग, हा दे बरं शांताबाईजवळ फोन, बोलून घेतो मी शांताबाई संग. अं, ठीक आहे, नाही बोलून घेतो गण्याच्या आजी संग, तसं तर म्हणा माय पक्कच आहे, मी तर येईनच, पण त्याला विचारून घे एक वेळा. हो हो दे ना तर मग दे शांताबाईजवळ फोन दे, बोलतो मी, करतो तिले तयार. बरं. कोणाचा फोन होय बबिता, कोणाचा होय? आईचा फोन होय, तुमच्या संग बोलतो म्हणे, दे म्हणे गण्याच्या आजीजवळ बोलून घेतो म्हणे मी, बोला ना. असं असं रेखाबाईचा फोन, काय म्हणते आता रेखाबाई? हॅलो, हा रेखाबाई बोला. काय चालू आहे शांताबाई? काही नाही, आराम चालू आहे, लय दिवसाबाद आठवण आली. हो शांताबाई, काम पडते तेव्हा करा लागते फोन, तर तुमच्या संग बोलायचं होतं मला. बोला ना रेखाबाई, बिंदास बोला, काय म्हणता? काही नाही, चालता काय म्हटलं घुमा फिराले. हा बबन म्हणून राहिला चला म्हणते घुमाले, चिखलदऱ्याले नेतो म्हणते तो आपल्याले, घरचे घरचे आपण, तुम्ही तिघं चौघ जण, नामी चौघ जण, इकडे धाराचे आई बाबा आहे, आणि रिंकू येत असन तर रिंकूले फोन लाव जा.
बापा बापा एवढे सारे जण? हो फॅमिली टूर काढू म्हणते घरच्या घरी अन जाऊ म्हणते चिखलदऱ्याले घुमाले, येऊ मस्त घुमून फिरून. आपण जुडतो दहा बारा जण. अन चंद्रकलाबाई आहे तेले सांगून दे जा. आता अचानक फोन केला पण इकडे घरी विचारा लागन ना काय म्हणते काय नाही. आणि वावरातही पाहा लागते, आता पीक पाणी आहे वावरात तर गाई ढोरही आहे, हेही पाहा लागन. हं सांगून दे जा शांताबाई एका दिवसासाठी एखादा रोजदार. हा चाललो जाऊ, येऊन जाऊ घुमून फिरून. आम्ही लय दिवस झाले कुठं गेलो नाही घुमा फिराले. आमची इच्छा होऊन राहिली, धाराही कुठं नाही गेले लय दिवस झाले तर तर येऊ म्हटलं घुमून फिरून. बरं ठीक आहे ना रेखाबाई, आज संध्याकाळी बोलतो मी याच्या संग आणि सांगतो मग मी तुम्हाला, तशी सकाळी लावतो मग फोन. बरं ठीक आहे ना, तसं सांगा मला, मग परवाची तयारी करून घेऊ. बरं बरं ठीक आहे ना, ठीक आहे. आणि चंद्रकलाबाईले सांगून दे जा आणि त्या भाऊले सांगून दे जा, कर्जा म्हणा तयारी चिखलदऱ्याला जावाचं आहे. बरं बरं ठीक आहे ना, सांगतो मी त्याले, पण एक वेळा तुम्ही फोन लावून बोलून घे जा, नाही तर मग अजून म्हणन चंद्रकला बाय बाय शांताबाईले फोन आला आणि आम्हाला केला नाही अशी म्हणन ते. ठीक आहे ना शांताबाई, लावतो मी चंद्रकलाबाईले फोन लावतो, पण तुम्ही सांगून दे जा म्हटलं. आणि रिंकूले विचारून पाहिजा काय म्हणते ते, जर येत असन तर थांबू मग तिच्यासाठी, कधी येते काय येते, मग एक दोन दिवस थांबा लागलं तरी चालते, चाललो जाऊ. बरं ठीक आहे ना, बोलतो मी रिंकू संगही बोलतो काय म्हणते ते तर. पण तिचं काय माहीत पक्क आहे नाही आहे ते तर म्हणे रक्षाबंधनला येईन म्हणे, तोपर्यंत काही जमत नाही अशी म्हणून राहिली होती ते. तरी आता तुम्ही म्हणून राहिल्या तर फोन लावून पाहतो तिले, विचारतो काय म्हणते तर, जर येत असन तर नेऊ मग तिलाही संग. हो घेऊन जाऊ येईन तर, बोलावून घे जा, ये म्हणा राहायचो रक्षाबंधन पर्यंत काय होते. हो ते आहे, ह्याच महिन्यात तर रक्षाबंधन आहे, पाहू ना तसं लावतो मी रिंकूले फोन काय म्हणते ते तर, आणि सांगतोच मग मी तुम्हाला. बरं बरं ठीक आहे मग. हो हो. काय म्हणता मग बबिता, चालायचं काय घुमाले? चाललं जाऊ. हा लय दिवस झाले आपण गेलो नाही, घरच्या घरी घरच्या घरी आहे. आता बबन नेतो म्हणते तर चाललं जाऊ. हो आई चाललं जाऊ ना, माहिती इच्छा आहे जावाची, येऊ मस्त घुमून फिरून. हो आणि गाडी गिडी करत असन तर काय भाडं आहे काय नाही ते मग विचारपूस करून देऊन देऊ, नाही काय त्याच्यावर काय खर्च बसवा. आता ते आपल्या वाणीच आहे ना, काही ड्युटी पाण्यावर थोडी आहे. हो आई देऊन देऊ ना, देऊन देऊ आपले पैसे जेवढे होईन तेवढे. नाही तर काय मग आता बोलतो मी संध्याकाळी प्रकाशच्या बाबा संग, काय म्हणते तर येते नाही येत, नाही येणार तर मग आपण तिघ जण चाललो जाऊ. प्रकाश आहे, तू आहे, मी आहे, हा आपण तिघ जण चाललो जाऊ.
अन आजी मी अन लक्ष्मी आम्हाला नाही ज्ञान काय तुम्ही? आम्हाला घेऊन जा जा, घरी नाही राहणार आम्ही. मस्त आहे तुम्ही, पार्टी करायला बी दोघीच जणी गेल्या, आम्हाला नेलं नाही, घरीच ठेवलं. या वेळेस नाही राहणार मी, तुमच्या संग येईन.
<laughs> गण्याचं काही काम आहे काय बबीता तिथं? नाही आहे, गण्याचं तर कामच नाही आहे, गाडीत जागाच नाही आहे ना गण्यासाठी. गण्याला राहू देऊ आपण, गण्याले आणि लक्ष्मीले घरीच ठेवू, आपण दोघी जणी चाललो जाऊ.
मी नाही, मी येईन तुमच्या संग, मला नाही राहायचं इथं. मस्त आहे तुम्ही तर, तुम्ही चिखलदरा घुमाले जाल आणि मी इथं राहू काय? मी येईन तुमच्या मांग मांग.
आजी मी येईन, मला नाही राहायचं, मी बी येईन घुमाले. मामस्त नानी आहे, नानाजी आहे, मामी मामा, हा तुम्ही सगळेजण घुमाले जान, मला बी येवायचं आहे. सोहम बी जाईन घुमाले, रोहन बी जाईन घुमाले.
बरं चालजो ना, मजाक करून राहिली आजी. आ मजाक करून राहिली, चालजो.
आजी मजाक नको करत जाऊ तू.
जाऊ ना सगळे जण जाऊ आपण. हा काय म्हणे तुही नानी, सगळे जण ये जा म्हणे ना, म्हणत होती ना, मग जाऊ आपण सगळे जण.
हा आजी जाऊ आपण सगळेजण.
बापा कुठं चालले सगळे जण? हा कुठं चालले?
अहो चंद्रकला बरं झालं वेळेवर आली तू तर. आत्ताच रेखाबाईचा फोन आला होता, घुमाले चाला म्हणते आपल्याला सगळेले चिखलदऱ्याले.
काय बोलता चिखलदरा?
काय बोलतो म्हणजे आत्ताच बोलली मी, बबीताई बोलली, मी बोलली, दोघी जणी बोललो आम्ही. तर करा म्हणते तयारी, येऊ म्हणते घुमून फिरून. तू आहे आणि आम्ही दोघी आहे आणि प्रकाश आहे, प्रकाशचे बाबा आणि ते चौघ जण आहे. अजून रिंकूले फोन लावून पाहिन काय म्हणते ते, तर येत असन तर तिले घेऊन जाऊ. आणि तिकडे धाराचे आई बाबा आहे म्हणते, असे दहा बारा जण जाऊ म्हणते.
हा काय, पण मले तर फोन नाही आला रेखाबाईचा. हा तुम्हाला सांगितलं ना मले नाही सांगितलं बा, मी नाही येणार.
चालला ना मम्मीजी, आई म्हणून मला सांगितलं, सांगजो म्हणे चंद्रकला बाईले आणि त्या भाऊले दोघे जणाले सांगजो म्हणे, घेऊन जाऊ. लावूनच तुम्हाला आई फोन. हो हो मले म्हटलं म्हणे तुम्हाला सांगतो म्हणे, मी लावून म्हणे फोन थोड्या वेळानं, लावूनच तुले फोन.
हा काय मजाक करून राहिली हो शांताबाई, काहून नाही चालणार? हा तुले सांगितलं, बबिताले सांगितलं तर काहून नाही येणार मी? येईन ना, कधी जावं लागते मग आपल्याला?
आता ठरवाच आहे ते कधी जावाचं आहे काय जावाचं आहे, आता सगळे विचारपूस करणं चालू आहे. चालता काय चालता काय, हा सगळ्याचा विचारपूस करा मग ठरवन कधी जावायचं आहे काय जावायचं आहे, मग चाललं जाऊ तसं. पण जाऊया एक दोन दिवसात.
हा काय त्या हिशोबानं काही बनवून ठेवा लागन ना शांताबाई तिकडे नाश्त्या पाण्याले. हा चिवडा गिवडा भाजभूज करून ठेवा लागन, पाहिजे नाही काय संग?
अमाय हो बबिता, आपणही बनवून घेऊ चिवडा. हा काय काय लागते तर ते सामान लिहून देजो एका चिठ्ठीत, घेऊन येईन मी दुकानातून, बनवून घेजो मग. बरं ठीक आहे ना, मी तुम्हाला एका चिठ्ठीत लिहून देतो, तुम्ही घेऊन ये जा मग. आज रात्रीच बनवून ठेवून देईन ना, उद्या जर चला म्हटलं तर मग वेळेवर कधी बनवून मी. बरं बरं ठीक आहे ना, आजच आणून देतो मी तुले संध्याकाळी किराणा सामान. आणि लेकरं आहे तर पाहिजेच खावाले.
नाही तर काय मग, तर मी काय म्हणतो शांताबाई राहू दे ना तू. हा तू काही बनवू नको, बनवून राहिली ना मी, माझ्या घरी आहे सामान, मी बनवून घेईन. मागच्या हप्तीच आणून ठेवलं मी.
हां राहू दे ना, हाय ना आता आम्ही दोघी दोघी जणी बनवून घेईन, तू राहू दे, तू नको बनवू.
नाही हो मी बनवून घेईन ना थोडंसं. तुम्हाला तर म्हणून राहिली मी राहू दे बा मी बनवून घेईन, पण तुम्ही नाही ऐकत.
बरं ये ना बस ना मग, आ, आली तेव्हापासून उभीच आहे बस. बबिता बनव बरं मग चहा मस्त गोड गोड बनवतो. हो आई.